ज्येष्ठ अभिनेते विजय चव्हाण यांचा आज स्मृतिदिन. विजय चव्हाण हे मराठी रंगभूमी, सिनेमा आणि मालिकांमधील अत्यंत लोकप्रिय आणि बहुगुणी अभिनेते होते. त्यांनी विनोदी भूमिकांसोबतच गंभीर आणि सामाजिक भूमिका देखील प्रभावीपणे साकारल्या. 1955 मध्ये मुंबई येथे जन्म झाला. थिएटर आर्ट्समध्ये आवड, त्यामुळे नाटक आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम आणि खूप सारं नाव कमवलं. विनोदी अभिनय व त्यानंतर त्यांनी सिरियस अभिनय त्याच ताकदीनं केलेला आहे. 24 ऑगस्ट 2018 हा त्यांचा मृत्यूदिन अर्थात स्मृतिदिन. विजय चव्हाण यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झाल्यास विजय चव्हाण यांनी 1980च्या दशकात मराठी नाटकांमधून कारकीर्द सुरू केली. त्यांनी मोरूची मावशी या नाटकातील मावशीची भूमिका इतकी प्रसिद्ध केली की ते घराघरात पोचले. टांगटिंग टिंगा हे गाणं घराघरापर्यंत प्रत्येकाच्या ओठावर रेंगाळलं. तसेच त्यांनी जत्रा, झपाटलेला, माझा छकुला, मुंबईचा डबेवाला यासह अनेक चित्रपटामध्ये अतिशय उत्कृष्ट काम केले. अशा या बहुगुणी कलाकारास महाराष्ट्राचं वैभव या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.